मी काही कंपन्यांच्या कार्यक्रमांना जात नाही. आम्ही सोशलमध्ये उद्घाटनाला याला जात असतो, भाषणात जात असतो. पण काय झालं की आमचे मित्र आहेत मुंडे सर, प्रवीण मुंडे सर, आणि त्यांनी लगेच फोन केला माझ्या भावाला गणेशला, अरे असा असा एक कार्यक्रम आहे, तुम्हाला जायचं. आता भावाचा फोन आला म्हणलं जातो. नंतर मला एक आल्यावर कळालं आता की सागरची खतरनाक मॅनेजमेंट आहे त्यांची, त्यांना कळतं फोन कुठं लावायचा. ज्या माणसाला कळतं फोन कुठं लावायचा त्याला यश काही फार लांब नसतं. आणि त्यावर मी हे ॲटमॉस्फिअर वगैरे पाहिला आणि ज्यावेळेस त्यांनी ते ढोल ताशात आतमध्ये आणलं, म्हणणार आपल्याला ह्या वरातीतला घोडा बनला काय म्हणणं, आता वरातीत चलत चलत आलो, मी भागलो की लाल ड्रेस मध्ये हिरो आहे. हा म्हणलं आपण चुकीच्या घरी आलो तर काय. आणि परत त्यांची इंग्लिशमध्ये फ्लुएंट, म्हणलं आपण मराठी नाही त्या मॅडम इंग्लिशमध्ये बोलायला, आपल्याला काही इंग्लिशमध्ये बोलायला जमणार नाही. त्याच्यात सर आले पहिल्यांदा इंग्लिशमध्ये बोलले, हा म्हणले इंग्लिशमध्ये बोलायचं का काय. आणि नंतर माझ्या नजर तुम्ही म्हणणार ते जण आपल्यासारखे त्यामुळे मराठी भाषा चालत. आणि इथं आलो आणि मला येताना मुंडे सर सांगत होते गाडीत, सागरजी गेल्या 10-12 वर्षापासून मेहनत घेत आहे, त्यांचं लव्ह मॅरेज आहे आणि फार संघर्षातून केलेला आहे, त्यांनी कुणाला प्रपोज केलेला आहे. कुठे त्या मॅडम, आरती मॅडम, मला त्यांना विचारावं वाटलं, बहुतेक त्यांनीच प्रपोज केला असणार, कारण माणूस लई स्मार्ट आणि ते दिसायलाच स्मार्ट नाही. मला एकदा कळालं की मॅनेजमेंट बी खतरनाक. सर मगाशी म्हणले शिवाजी विद्यापीठातलं की नाही नाही ते दोघं जण सौम्य स्वभावाचे होते, असेच लोक पुढे लावले होते, वेळ लागून देत नाहीत काय चाललंय ते. आणि मला पण माहिती आहे की प्रत्येक पुरुषामागे सर मगाशी म्हणले यशस्वी स्त्री असते. हे नवीन ट्रेंड आणला याने की स्त्री सोबत असते, म्हणजे पाठीमागे नाही तर सोबत आहे. मला असं वाटतं की आत्ता आपण सोशल मीडियावर ज्या भावविश्वात आहोत, मी मोठा हुंडा देऊन लग्न करतो, जाती गोत्र पत्रिका चक सगळं बघून माना तोळा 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 बघतो, असं करून आपण विवाह करतो. पण संघर्ष करणाऱ्या मुलाच्या मागे ती मुलगी उभा राहिली आणि आपण आपल्या मुलांना जर फ्री हँड दिलं तर निश्चित सगळ्या स्टोऱ्या साऱ्याच नसतात, काही काही सागरावेळी सुद्धा असतात. म्हणजे इथं सांगायचं तात्पर्य असं की प्रेम विवाहाकडे नकारात्मक पद्धतीने जो समाज बघतोय त्याला सागरजी आणि आरतीजी तुम्ही एक चांगलं उदाहरण आहे आणि अशा उदाहरणांची आता गरज आहे, नाहीतर गोत्रपत्रिका वाचून आपण पाहिलं काल काय नाही. तर हा एक नवीन पायंडा आहे म्हणजे बिझनेस. सगळ्यात पहिले येतं की ग्रीन सोल्युशन पर्यावरणात काम करते असं मला कळालं. मी म्हणलं पर्यावरणाचं फक्त सोशल वर्क असतं, याच्यात कंपनी केली.
कोणतं प्रॉब्लेम आहे म्हणून पर्यावरणात कंपनी आणि त्याच्यात एक येऊन बोलायला लागले, प्लॅस्टिक संपलं पाहिजे. आता धंदा केलं म्हणजे जितके झाडं तोडते तितकी कंपनी मोठी, जितकं प्लॅस्टिक वाढत तितकी कंपनी मोठी. पण त्यांनी 1 करोड झाड लावण्याचा संकल्प घेतलेल्या माणसाचा सन्मान केला. आता सरांचा सन्मान केला, जे पर्यावरण तितके पोटतिडकीने कार्बन क्रेडिटवर बोलले, कार्बनवर बोलले, अशा लोकांचा सन्मान करून अशी कंपनी केली. निश्चित मला हे खूप आनंदाची गोष्ट आहे. पण एक प्रॉब्लेम होतो आंतरप्रिनरशिपमध्ये, नवीन उद्योजकात, प्रत्येक माणसाला प्रसिद्धी पाहिजे आणि प्रत्येक माणसाला असं वाटत असतं, मी सक्सेस व्हावं, माझी सक्सेस स्टोरी माहीत सांगा, मी किती संघर्ष केला, मी एका कपड्यावर आलो, मी लढलो, मी मेहनत घेतली. अरे मग तरी त्याला त्याचा फायदा झाला. म्हणजे सांगायचं काय, ते आपलं दुःख कशाला ग्लोरीफाय करायचं? तर पहिल्यांदा आंतरप्रिनरशिप एक लक्षात ठेवा की महाराष्ट्र आणि भारत मुळातच गरीब आहे. इथला प्रत्येक जणच खेड्यातून आलेला आहे, प्रत्येक जणांनीच संघर्ष पाहिला आणि ह्या सगळ्यांनी संघर्ष पाहिला. त्याच्यातून जर काही तुम्हाला आठवलं तर त्या आपल्या दुःखाच्या, आपल्या संघर्षाच्या ग्लोरिफिकेशन करू नये आणि सागरजींनी ते केले नाही. याच्यासाठी नवीन जनरेशन आंतरप्रिनर म्हणून मला तुमचं कौतुक वाटतं. फक्त एक गोष्ट करा, सध्या महाराष्ट्रात छकड्या उभरलेल्या आहेत पावसाळ्यातल्या माझ्यासारख्या मोटिवेशनल स्पीकर्स, हे तुम कर सकते हो, तुम बन सकते हो, असले फिल्मी डायलॉग काय तुमच्या आयुष्यात येऊ नका आणि तुम्ही काय मोटिवेशनल स्पीकर होऊ नका. नाही तर थोडं यश मिळालं की माणसं म्हणत मी माझ्या आता सक्सेस स्टोरी सांगतो की मी किती संघर्ष केला. कारण की यश त्यालाच मिळतं ज्याला भूतकाळातला संघर्ष चर्चा करायला वेळ मिळतो. तर तुम्हाला तो वेळच मिळू नये की मी किती ग्राउंडवरून आलो. आणि आज तुमचा 13वा वर्धापन दिन आहे, म्हणजे तुम्ही 12 वर्षाचं तप पूर्ण केलं, म्हणजे एक सायकल पूर्ण केली आणि त्याच्यात तुम्ही नवरा बायको दोघे प्रसन्न आहेत, तुमची भांडणं झाले नाही, नाही तर अर्ध्या बायका नवऱ्याला परेशान करून परेशान करतात, तुम्हाला काय जमतं. तर ह्याच्यात तुम्ही त्यांचा केलेला सन्मान, तुम्ही पत्नीचा केलेला सन्मान निश्चित आमच्यासाठी दिशादर्शक आहे. तुम्ही त्यांना बोलून स्टेजवर बोलवलेला सन्मान हा दिशादर्शक आहे. आणि मगाशी बोलतात एक वाक्य फार छान म्हणलं, सर मला मोटिवेशन माझ्या आईपासून आणि माझ्या वडिलांपासून मिळतं, मला इतर मोटिवेशनची गरज नाही. तर तुम्ही एवढी झरझरी साडी घालून आलात, एवढं चेहऱ्यावर स्माईल आहे तुमच्या, हे असंच मरेपर्यंत राहावं. आणि सगळ्या मुलांना, सगळ्या पालक जे कोणी असतील त्यांना एक गोष्ट मला सांगावं वाटते सागर निमित्तानं, सागरजींसारखंच आपल्या मुलाला बाहेरच्या मोटिवेशनची गरज पडू नये, बाहेरच्या इन्स्पिरेशनची गरज पडू नये. घरातून जर आई वडील इन्स्पिरेशन असले तर सागर आई वडील सारखा एक टायकून तयार होतो.
तर मला त्यांनी सांगितलं की आई सकाळी 5 वाजता वडील टायमिंगला जायची, आई मेहनत करायची. मी माझ्या पाठीमागे एका भाषणात म्हणतो, मला इन्स्पिरेशन कुठून मिळतं, ते सकाळी 5 वाजता उठलेली माणसं आहेत जी फक्त एका वेळेस जेवणासाठी एवढी मदत करते, आपल्याला स्वप्नांसाठी लढायचं. तर तुम्ही स्वप्नांसाठी लढत लढत इथपर्यंत आला. तुमच्या आई वडिलांना खरंच प्राऊड फील व्हायला पाहिजे, म्हणजे होत असणारच आहे. त्यांचं तर ड्रेस सेन्सच सांगतो, सगळ्यात टवटवीत कोण दिसते याच्यात त्यांची आई दिसते. तर त्या आईसाठी टाळ्या आहे. की साधं सिंपल आहे ना, आपण खेड्यात पाड्यातून आलेली माणसं, डोंगरातून आलेली, मी तर डोंगरातून आलेला माणूस आहे, आपण सगळे मेहनत करत इथपर्यंत आलो. कधीच विचार केला नव्हता की AC हॉलमध्ये एवढा मोठा कार्यक्रम आपण घेऊ. तुम्ही हा कार्यक्रम घेतला आणि हा नवीन उद्योजकांना सांगितलं की आयुष्य लार्जर दॅन लाईफ कसं असतं, आपण कुठून कुठपर्यंत जाणार. आणि ह्या सगळ्या प्रवासात तुम्ही तुमच्या सरांना विसरला नाही, तुम्ही ह्या प्रवासात तुमच्या मित्रांना विसरला नाही, ह्या प्रवासात तुम्ही प्रत्येक माणसाला सोबत घेतलंय. आणि ज्या कंपनीचे एम्प्लॉईज त्या कंपनीचं कुटुंब असते, मला निश्चित वाटतंय की ती कंपनी ग्लोबल लेवलला जातेच. आणि आज 13वा वर्धापन दिन मी तुम्हाला सांगतो की झेप मारा, 14वा नाही तर 15वा वर्धापन दिन. लोक नेले तुम्ही विमानाने एकदा, मी पाहिलं की व्हिडिओ विमान विमान आपण जरा लेट भेटलो, आपण नेलं असं ते. जमा हृदय लागतं ना, मोठं हृदय लागतं. हृदय कशाला लागतं? समोरच्याचं कौतुक करायला हृदय लागतं, समोरच्याला एक मिनिटाचा आनंद द्यायला हृदय लागतं. तुमच्याकडे ते मोठं हृदय आहे, या मोठ्या हृदयाने 14वा नाही तर 15वा तुमचा वर्धापन दिन नेक्स्ट दुबईत पण 14वा नाही तर 15वा वर्धापन दिन दुबईत व्हावा. मला आमचे ते मित्र चोले इथं बसले व्हिडिओ, अहो सर जरा पर्यावरणाविषयी बोला, पर्यावरणाविषयी बोला. त्याच्यात एवढे दिग्गज बोललेलं असताना मला असं वाटत नाही की मी पर्यावरणावर काही बोलू शकतो, पण एक गोष्ट सांगू शकतो की तुम्ही काय मोटिवेशनल स्पीकर होऊ नका. तुम्हाला चांगले मित्र मिळले, पलीकडे गणेशजी बसले तेवढे छान बोलते. आणि ते मगाशी ते सचिन गायकवाड, सुनील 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 गायकवाड, त्या पोराचं मला लय कौतुक वाटतंय. तुम्हाला नाही माहिती, लॉकडाऊनमध्ये त्या पोराने माझ्या विरोधात लिहिली फेसबुकवर. काय म्हणतो माहिती का, लय शहाणा झाला म्हणजे चांगला यायचं काही एक मिनिटं पण नाही. आणि असाच लोकांना मोटिवेट करतो सगळ्या. त्याच्यात आमचा मित्र आहे मयूर सुळे, नाव विसरून गेलो. योगेश नाळे. हा योगेश त्याला समजून सांगतो, तसं नसतं रे सर, खूप चांगले. ते म्हणतात नाही नाही, ते माणूसच खराब आहे. सांगायचे ते, पण त्याला आज कळालं की आज मला म्हणलं, माझ्या भाषणात नाव घेतलं की उद्योजक झाल्यानंतर आपण इतरांना फार मोटिवेट नाही करू शकत, आपल्याला आपल्यातून वेळ मिळत नाही. आणि आपण किती जणांना हात देणार? एखादं भाषण असेल, एखादं पुस्तक असेल, त्यातून मी लोकांपर्यंत पोहोचू, पण तुम्हाला दरवेळेस लय जणांना वेळ देता येत नाही आणि नाही देता येत ते सुद्धा चालतं. आणि मी म्हणतो वेळ द्यायचाच कशाला, काय बोलायचं एकदा बोलून टाका फेसबुकवर. पण नंतर काय होतं, असं थोडं मोठं झालं का कसं आलं की म्हणत आता मी तर मोठा झालो ना, मग मी समाजाचं भलं करणार. अजून 10 वर्ष नाही केलं समाजाचं भलं चालतं. कारण काय होतं माहिती, मला जास्त अनुभव आला. मला पण 2013ला एक अवॉर्ड मिळाला. आता स्वकौतुकच करायचं म्हणलं, मला पण अवॉर्ड मिळाला. मला लंडनचा अवॉर्ड मिळाला, प्रिन्स चार्ल्स, 130-40 देशांमध्ये. आणि मग तो अवॉर्ड मिळाला, मला असं वाटायला लागलं ना, आता ह्या अवॉर्डाने, ह्या पुरस्काराने माझ्यावर जबाबदारी वाढली आहे आणि मी जे समाजाचं देणं लागतो ते मी दिलं पाहिजे. असे फिल्मी डायलॉग गेले डोक्यात, खराटा फिरला 4 वर्ष समाजाचं देणं देता देता, आणि समाज द्यायला लागले, समाज हातच जोडते, सोडून जायला जाता हात पेट्रोल ठेवायचा. आणि मग मला पण नाही केलं होता, जसं मी बनवलंय तसं तुम्हीही बनवू शकता, तुम्हीही मोठं स्वप्न बघा. असं म्हणता म्हणता माझं स्वप्न छोटं झालं. आणि नंतर मला वाटलं, मी लई ग्रेट आहे, आणि लई ग्रेट आहे, लई ग्रेट म्हणजे गेलो 2 कोटी रुपये. आणि 2016 विषय आता जे कळत नाही त्याच्यात धंदा करू नये. मग मला पण म्हणलं पर्यावरणात धंदा करा, पण अजून मिळाला नाही, नेमकं तुम्ही काय करताय? मला एवढं तर कळालंय की तुम्ही चॅप्टर आहे आणि ह्या समाजात चॅप्टरची किंमत दिली. मला पण असं वाटलं की मी लय भारी आहे. मी घुसलो त्या क्षेत्रात, कम्प्युटर सॉफ्टवेअर. मला कोणतरी अमिताभ बच्चन ऍड दिली, मला ग्लोबल रिलेशन पाहिजे सॉफ्टवेअर कंपनी का, आम्ही निव्वळ गुत्तेदार, रस्ते बनवणारे, हे करणारे. आणि मला म्हणलं एकदम सॉफ्टवेअर कंपनी टाक. मी टाकली सॉफ्टवेअर कंपनी. आणि सॉफ्टवेअर कंपनी टाकलं तर ते ऑफिस पण असंच होतं, 30-40 जण घेतले. मी जायचो कंपनी एम्प्लॉईला बोलायचं काय करणार, ते म्हणायचं थिंकिंग ऑफिस. आता आम्ही कॉन्ट्रॅक्टर, आम्हाला वाटायचं फेटे खाल्ले लेवल काम करतो. थिंकिंगचं मी पगार द्यावा लागतो एवढं कसं लोकांना. आणि मग थिंक करतो, महिनाभर थिंक करतो, थिंक करतो, वर्ष गेलं एक ऍप्लिकेशन राहतो, थिंकिंग म्हणून गेलो 1.5 कोटी रुपयाला. अरे म्हणजे जरा चुकायला लागले. ते शेअर मार्केट सारखा आम्ही स्टॉप लॉस केला, कंपनी बंद केली, 1.5 कोटी रुपयाला गेलो. सगळ्यात वाईट काय असतं माहिती काय, प्रॉफिटमध्ये कंपनी असली ना तर माणूस सगळ्याला प्रसन्नतेने बोलतो, अंतर सांगतो हे असं करायचं असतं, हे असं असतं, पैसे आहेत ना अकाउंटला. जगात सगळ्यात मोटिवेशन काय तर अकाउंटला पैसे. अकाउंट मायनस मध्ये ना सीए परेशान, बँक परेशान, बाहेरून व्याजाने घेतले असेल फक्त बेहाल.
आणि त्याच्यात पण आम्ही पैसे बाहेरून घेतलेले, काय झाप्यासारखी इकडे तिकडे बघायला पुणे पैसे असं घाण गेलं 2017. त्याच्यात वाईट काय झालं, त्याच्यात मला एक जण म्हणला ते दिल्लीत एक कार्यक्रम आहे आणि भारतातले सगळे यंग आंतरप्रिनर्स तिथे आहे, त्यांना तुम्हाला इन्स्पायर करायचं. आम्हीच भेट्या यांना इन्स्पायर करा. ते राष्ट्रपती भवन गेलो, राष्ट्रपती भवनमध्ये प्रणव मुखर्जी राष्ट्रपती, त्या मी स्टेजवर गेला, दिलं 5 मिनिटं भाषण, पण ते दर होतं आतमध्ये 1.5-2 कोटी रुपये जागा नाही. आणि बाहेर आलो, बाहेर आलो, ते लक्ष्मी व्यंकटेशन म्हणून आहे आपलं व्यंकटरमण राष्ट्रपती, त्यांची म्हणून तर बोले, शरद क्या हुआ, आपका तो चेहरा बहुत गिरा हुआ है. म्हणलं जरा लॉस में. कैसे क्या लॉस में? मैं तो तुम्हें टाइम्स पे देखना चाहता था, तुम दो ते चुकलं म्हणलं, ते गांधी म्हणले ना खेड्याकडे चला, आम्ही खेड्याकडे ते बोलून घेतले हा गावा आणि ते म्हणून देखत आहोत म्हणजे नाही का कधीच करायचं आहे. ते काकाचा मुलगा आहे की त्याला जॉबला आम्ही लगेच गेलो की त्याचे पाय टिकून नाही, मामाचा मुलगा काकाचा मुलगा आपण नाही नाही मी कृष्ण झालो आता. फिलिंग असते ना, I am the great. माणूस लगेच देवता होतो बरं का काही दिवसात, स्वतःला लोकांनी देवता म्हणून. आणि मग ते देवता झाल्यासारखं वाटलं मला. आणि मग त्या म्हणल्या तू चलो चाय पी बताओ कैसे कब गए. म्हणजे काही नाही, काकाचा मुलगा होता एक, मामाचा होता एक, काही इकडचे तिकडचे मित्राचे मित्र होते, ते सगळे कंपनी घेतले, सॉफ्टवेअर टाकली आणि ठेवलं होतं दोन करोड. ती म्हणली तू गीता वाचली का गीता? म्हणलं हो. कोणी तुम्हाला सांगितलं? म्हणलं कृष्णाने अर्जुनाला सांगितलं. कुठं सांगितलं? म्हणलं राणाचं नाव सांगितलं. अरे म्हणजे ते जिगरी दोस्त सुदामा होता, गीता सुदामाला सांगायला पाहिजे होती ना नियमाने, दोस्त आहे म्हणल्यावर. हे कृष्ण कुठं मित्र आहे म्हणजे त्याचा. म्हणलं अरे हा. त्या म्हणल्या तू गीता सांगितली सुदाम्याला आणि सगळे सुदामे गोळा गेले, कंपनी डुबली. आयुष्यात सुदामे जवळ करायचे, कृष्णाला ऐकायचे. कृष्ण काय म्हणला, सुदाम्या तुझे पोहे खा, तुला घर बांधून देतो, तुला कपडे देतो, तुला मटण देतो, तुला काय रानाची मारून मी घेत नाही बाबा. त्या एकदा का सुदाम्याला घेतला असता राणांना, सुदामा काय म्हणला असा, तुझा तो कर्म सिद्धांत मला पटलेलाच नाही. चक्र आले श्रीकृष्ण. म्हणजे एक लक्षात ठेवायचे की आपल्या कर्मसेसमध्ये आता काम आपलं एक येतं की आपल्याला अर्जुन शोधायचं आणि तिथे तुम्ही चांगल्या पद्धतीने करता तर तुम्हाला येणार वर्ष हे सगळ्यात चांगलं जाणार आहे. मला असं वाटायचं की यार, कोरोना आला आणि पृथ्वीने स्वतःला हील करून घेतलं. लोकांना ओझोनचा प्रॉब्लेम सॉल्व्ह झाला. मी उगाच रिलॅक्स होतो, त्याला प्रॉब्लेम सॉल्व्ह झाला. म्हणजे नाही का टेन्शन कसं, ओझोनचा वैकुंठ झाला, ओझोनचा वैकुंठ झाला. आणि तेव्हापासून आम्ही झाडाकडे बघायला. पण आता सगळ्यांनी पर्यावरणाचं महत्त्व समजून सांगितलं. मी स्वतः झाडं खूप लावलेली, मी काही त्याच्यावर पाव करत नाही, पण झाडं लावणं आणि मला सगळ्यात भारी वाटलं हायटेक. तुम्ही इतके हायटेक खतरनाक की तुम्ही दिवा ऑटोमॅटिक आणला आणि झाडं वाढणार आणला. म्हणजे हे दिव्याची पद्धत, म्हणजे हे सगळं टेक्नॉलॉजी जबरदस्त. आणि तुम्हा नवरा बायकोंना मला एकच सांगणं की तुमच्या दोघांमधली एनर्जी निश्चितच येणाऱ्या कपललाच इन्स्पिरेशन की बायकोने नवऱ्यासोबत आणि नवऱ्याने बायकोसोबत हातात हात घालून जाणं, त्याला काय म्हणते. तर तुम्ही येणाऱ्या काळातल्या सगळ्या स्वतःच्या डेअरिंगवर लग्न करणार आहे आणि स्वतःच्या डेअरिंगवर आंतरप्रिनर होणार आहे आणि मोठे स्वप्न बघणार आहे. सगळ्यांसाठी इन्स्पिरेशन असतात. तुमची कंपनी, माझी नाही इच्छा की तुमचं ऑफिस बीडला व्हावं म्हणून, तुमचं ऑफिस कुठं कतारला असावं, कुठं नार्सला असावं, कुठं याला फ्रँकफर्टला असावं. ग्लोबल स्वप्न बघा. आणि ही कंपनी जशा तुम्ही मला कमावत 13 वर्ष झाली, 15 कंपन्या उभा केल्या. जरा थांबा, आम्हाला काय कॉम्प्लेक्स देता की 15 कंपन्या इतक्या फास्ट उभ्या केल्या. तुमच्या अशा 100 कंपन्या व्हावा. मग अशी सरांनी सांगितले की तुमचं IPO यावा, तुम्ही लवकरच लिस्टेड व्हावे आणि तुमची कंपनी 40 400, 400 4000 जावे. पण पैसा डझंट मॅटर. असंच प्रेम तुम्ही देत राहा, कारण की अकाउंटला पैसे किती असले तर आपल्याला हसता आलं पाहिजे, आपल्याला चांगलं वागता आलं पाहिजे. आपल्याला चांगलंच वागताच नाही आलं तर त्या टर्नओव्हरला काहीच किंमत नसते. तर तुम्ही असंच हसत राहा, असंच लोकांना इन्स्पिरेशन करत राहा, लोकांचं कौतुक करत राहा. तुमची सगळी टीम खूप छान आहे, तुमचा सगळा परिवार खूप छान आहे. जो फॅमिली आला, 9 वाजले तरी ते जेवणाच्या तिकडे बघा असं काय तुमच्यात त्यांचं क्रेडेन्शियल मला लक्षात आलं. तर तुम्हा सगळ्यांना परत एकदा खूप खूप शुभेच्छा देतो आणि पुढच्या एखाद्या कार्यक्रमाला निश्चित मला बोलवा असा संदेश देतो आणि थांबतो. धन्यवाद.
सांगितलं पण नाही, म्हणजे असं दूरदृष्टी असलेले आणि प्रेरणादायी तांदळे सर. दूरदृष्टी ही त्यांची की म्हणजे 2027 पर्यंत आपण दुबईमध्ये का होणार आहे माहिती का? कारण त्यांनाही बोलवायला मोटिवेशन स्पीकर मी परत येतो. Good, good business opportunity, sir. Very nice. And now, ladies and gentlemen, let's call upon, me request करते.